या.
पाच ते हो करतो का? काय करतो?
म्हणून म्हणलं फार.
आलोय बघा आम्ही मॅडमकडं.
अच्छा, फॉल मॅच झालं का? अच्छा, काय तसलं येतं का?
फॉल मॅच नाही होत. मी माझ्या जवळ लावलं, ही असलं होतं, तुम्ही असलं आणलंय.
आपण हे जात असं हे जात ना.
नाही, हे होतंय उलट.
हा, काही पाठक ताईंनी साडी आणली बरं का दिवाळीला. दुसरी आणली होती पण चेंज करून आणली आणि आता ह्या मॅडम फॉल लावतायत.
छान आहे साडी का?
छान आहे, छान आहे.
मस्त आहे. मस्त.
पाटील त्यांनाच आवडली आहे.
मीच घालते आता.
नाही, कुठं गळा घालून.
हाय का?
छान दिसल.
लग्नात नको का हळदीला?
हळदीची वेळेस घातली पाहिजे मला.
हम्म.
नमस्कार सगळ्यांना.
कसं वाटतं?
रूपाली ताईंच्या घरी आलोय. मी मेघाताई बाहेर गेलेलो फिरायला आणि आता आले त्यांना भेटण्यासाठी है ना. तर रूपाली ताई म्हणत होते कुठे गेलं तर गेलो पवार वस्तीत. तर जाता तर त्यांच्या फ्लॅटवरती आले.
काय आणलं? आणलं काय?
आम्ही का जरा साड्यांना फॉल वगैरे आणायचे होते, काहीतरी काम होतं अस्तर वगैरे.
शॉपिंग करून आला का?
थोडीफार हा.
किराणा आणला बाई, किराणा संपला होता.
पाटील ताई ब्लाऊज वगैरे शिवतात ना.
आले ना आता दुकानावाला, किराणावाला जवळपास.
इथं कोण घ्यायचं, आपण आपल्या तिकडं जायचं घ्यायला.
तर रूपाली ताई आहेत ना, साडीला फॉल लावतात बघा. ही साडी मी दिवाळीला घेतली.
छान आहे साडी ना.
रूपाली ताईचं चाललंय फॉल लावायला.
मस्त येलो कलर आहे, मरून कलरची बॉर्डर आहे, खूप छान वाटते.
छान वाटतोय का? आपण त्याला किती वेळा घेतला हातात आणि ठेवलं होतं ना, घेऊ का नको?
कोणता कलर?
मला तो घ्यायचा होता पण माझ्याकडे पर्पल नव्हता.
मोरपंखी का?
हा,
विचित्रवाला का?
पण ते ऑनलाईन पण किती छान छान दाखवतात कलर है ना. आणि 767 किंमत.
नाही, मी रात्री बघितलं 1250 होते.
1200चे पण आहेत आणि मीशोवर.
असं आहे ताई, जी स्वस्त ना त्याचा सुतात काहीतरी थोडंसं जरी हे असणार ना.
थोडंसं फॉल्ट असणार ना.
हा,
आपल्या महाग आहेत साड्या.
आणि आपल्या तर 1000-1200चे आहेत, पण ऑनलाईन आहेत की 1500चे भेटून
मग ते
आहेत का?
ब्रॉडवर.
जसं आपण किंमत देणार तसं सूत भेटणार. पण एवढे जे ऑनलाईनचे आपण घ्या.
आपण विचित्र मध्ये तर 1500-1600 पण होते की मग.
आहेत की.
हा आहेत. मला परवा जेव्हा मी
875 पासून होतं की स्टार्ट.
पहिल्यांदा मी जेव्हा साडी 1600-1700ची विचित्र बघितली होती ना, त्यांनी मला घ्यायला.
तर आहे ना, आता पाटील ताईंच्या घरी आलेलो आहे बरं का. आणि मी पाटील ताईंची, पाठक ताईंची शॉपिंग तुम्हाला दाखवते. इथं साड्या आहेत. त्यांनी काय केलं, दिवाळीला साड्या घेतल्या आणि त्या काय केल्या, चेंज केल्या त्यांनी. कॅमेरा असा काय दिसतोय? कॅमेरा थोडा साफ करा.
अरे देवा.
<laughs> तर त्यांची ना शॉपिंग दाखवते मी तुम्हाला. मस्त साड्या आणल्या दोघींनी. आणि त्या दिवशी मी घागरे घेतले. मी घागरे ते घेतले पण हेच नाही केलं हो, व्हिडिओच नाही बनवलं त्या दिवशी. छकुलाचा घागरा गावाला पण गेला. तुमची मजा आहे का हो? तुम्हाला सगळं दिसतं इथून.
उभं राहिले ना.
हो का, मी तुम्हाला दाखवते पाटील ताईंच्या इथून एवढा मस्त व्ह्यू दिसतोय ना, सगळा उजेड दिसतोय. असं दाखवून पाहते बरं. हे बघा, असं आहे ना, कोणी आलं गेलं का त्यांना सगळं दिसतं.
पाटील ताई ना का? तर आम्ही आले रुपाली ताईंच्या घरी.
हा भाऊ सुट्टीवर.
मेघा ताईंचं माझं चाललंय व्हिडिओ शूट करायचा आणि मार्केटवरून साड्या आणल्यात आणि रुपाली ताईंच्या पण ब्लाऊज शिवायला आणि रुपालीसाठी दिले.
सगळ्या गाड्या बिड्या दिसतंय, पोरं शाळेतून आलेले दिसतात, भाऊ आलेले दिसतात. तुम्ही दिवाळीची साडी मग दिवाळीला का नाही घातली बरं? मी पाहत होते की नवीन म्हणलं नवीन साड्या बायांच्या, तुम्ही पण नवीन नव्हती घातली, तुम्हाला तर चेंज करायची होती.
अहो ब्लाऊज तयार नाही ना.
ऍक्च्युली ती मी गौरीला घेतली, ती नवीनच होती ना, मी एकदा पण घातली नव्हती ना.
हा, तुम्ही नव्हती घातली, ती नव्हती घातली.
त्यांची रेडी होती ना ब्लाऊज वगैरे. माझं कसं कस्टमरचे ब्लाऊज शिवले, त्यामुळे माझं तयार नव्हती काहीच, त्यामुळे
माझं माझं रुपाली ताईंनी
मला पिस्ता कलर आहे ना खूप आवडलाय बरं का.
पहिली होती तीच घातली. घ्यायचं आहे का तुम्हाला?
काय आता तुम्ही देताय का?
अहो आहेत ना भरपूर मुलचंदमध्ये, त्या दिवशी भरपूर व्हरायटी होते ह्याच्यात.
मला नाही दिसली ना पण.
होत्या ना ताई, ह्यांनी पण लास्टपर्यंत ती घेतलेले
होत्या हो, मी हातात घेतली नंतर ठेवली.
मनीषा आम्ही गेलो तेव्हा नव्हतीच.
हातात.
खालच्या साईडला आपण काउंटर कशीच होते.
तर ही ना साडी खूप छान आहे, मला लय आवडली. 1300 रुपयाची आहे ना, फक्त 5 रुपये कमी आणि 1300 रुपये.
1295 ना.
छान आहे.
त्यांनी आता हे का केले काय माहिती, 5-5 रुपये कमी आहे की नाही? पहिले 50-50 रुपये कमी असायचे, आता 5-5 रुपये. ही 800 रुपयाची ना?
800चीच ना?
मग
650.
650.
अच्छा हा,
अच्छा, तुम्ही रुपाली ताईंनी घेतलेली.
ही 650 मीच आणलेली स्वतः.
हां, तुम्हीच आणलेली. खोला बरं जरा, हे पल्लू आहे.
ही साडी ना आता मीच आणलेली, मला माहिती आहे, पण पाठक ताईला बघायची म्हणून आता खोलून दाखवते.
छान आहे ना?
तुम्ही दोघी पण आहे ना घड्या लय भारी घालता बरं का साड्यांच्या, मला लय आवडतं तुम्ही घड्या घालता त्या.
मला आवडली साडी, हा कलर मधला खूप छान.
खूप छान घड्या घालतो ना आम्ही. तुम्ही शिकवा ना एकदा आम्हाला.
किती वेळा शिकवायचं?
नाही नाही, एकदा
असंच ते कपाटात ना ठेवायला जागा नाही म्हणून अशाच ठेवायच्या बॅगेत, जशा आणल्यात तशाच.
<laughs> कपाट बनवायचं दुसरं झालं का?
एवढं मोठं माझं एवढं 10 मिनिटात कोण बघायचं, थोडं थोडं घेतलं पाहिजे. ही झाली की साडी दाखवणार आता.
छान आहे ना, पण हे घातल्यावर छान वाटेल ना?
अहो बघा,
नाही, व्हिडिओ पास केला नाही, थांबली मी.
भारी वाटणार.
थांबली नाही फुगत त्याला.
फुगायची नाही ना?
आता आमच्याकडे नाही का, मनीषाकडे माझ्याकडे नाही का यातली साडी, तरी आमच्या हा 900 काहीतरी 950च्या काहीतरी.
पण त्या जरा हेवी रेंज होते ना हे. मग ही कसं 650ला पीस भेटला.
मग त्यावेळेला आम्ही नवीन नवीन घेतले होते ना.
क्वालिटी राहते जरा कमी जास्त.
नाही नाही असंच आहे, काही नाही फरक. त्यावेळेला नवीन आल्या त्या साड्या.
त्या करतात ना एडिटिंग.
बरं, ही कोणाची आहे, तुमची का पाठक?
ही शैलाताईंची.
होय,
ही माझी आहे आणि मी ते म्हणलं ना रुपाली ताई, ती ग्रीनवाली मी आधी हातात घेतली नाही, नंतर ती ठेवली आणि ही घेतली.
तर माझ्याकडे पण आहे बरं का, माझा जांभळा कलर आहे आणि माझ्या याला फॉल वगैरे लावून तयार केलेली आहे ना रुपाली ताई तुम्ही.
हां तयार आहे.
तर रुपाली ताईंनी ना फॉल वगैरे लावून.
तुम्ही म्हणताय ना तुमची जरा हे ना बॉर्डर ब्रॉड आहे.
नाही, एवढीच येईल ताई, एवढीच येईल.
एवढीच येईल ना? ते बघण्यात जरा कन्फ्यूज होतं ना आपण.
फक्त एवढंच आहे, माझा जांभळा कलर आहे आणि तुमचा हा, तुमची ग्रीन कलर आहे ना, आणि हा मोरपंखी.
मोरपंखी.
नाही, तुमचा जांभळाच आहे.
हां, मी ह्या ह्या दोन्ही पण मी कन्फ्यूज होते पुन्हा.
पण तुमचे ब्लाऊज पीस दोघींचे सेमच दिलेत आहे ना?
हां.
मरून
जरा कलर वेगळा येईल ना हो? कलर
नाही, सेम आहेत.
काय म्हणून तुमच्या साडीला मरून कलरचा ब्लाऊज दिला असेल मग रेड.
मरून नाही हो.
पिंक.
पिंकमध्ये रेड आणि पिंक मिक्स कॉम्बिनेशन असतं ना तसं आहे.
काय माहिती, मग लाईटीत तसं वाटत होतं का रात्रीचं.
हां.
छान आहे ना साडी?
तर मी ना ही साडी आणली, बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं ही साडी ना, ह्या साडीचं नाव विचित्र साडी आहे. नावच साडीचं नाव विचित्र आहे.
हम्म.
आपण जर म्हणलं ना कोणती साडी का विचित्र,
हम्म.
विचित्र सिल्क.
<laughs> कारण आमच्या गुड्डाला मी म्हणलं मी तुझ्या लग्नात आहे ना विचित्र साडी घालणार आहे. ती म्हणली ही कसली साडी आहे? आणि तिच्याकडे ती तसली साडी आहे, पण नाव नव्हतं माहिती तिला त्या साडीचं. छान आहे ना, जसं अंगावर आपण घालू तसं बस ना.
हां, छान आहे. ह्याच्यात पण भरपूर कलर आहेत. हां,
हम्म. हात दुखतोय माझा एवढं करायला.
तसा हा मोरपंखी कलर पण छान आहे. तुमची का नाही आणली हो?
ठेवले असेल.
आणि ही पाठक ताईंची दिवाळीला आणली होती बाईनी साडी. केवढ्याची आणली होती?
ती 1300 1400ची होती.
तसेच 1795.
ती 1400ची होती आणि ही 1795ची.
1400ची होती ना?
1695.
1400ची साडी आणली होती शैलाताईंनी बरं का.
हम्म, हम्म.
बाईला आवडली नाही, मग बाई चेंज करायला गेली आणि ही साडी आणली 1600 रुपयाची है ना.
किंमत आहे त्याच्यावरती.
1695.
तर ही साडी मला आवडली, त्या साडीपेक्षा ही साडी आवडली.
काढली त्याची किंमत आहे बघा.
हां, काही तर किंमत आहे 3675ची 1675ला.
लेबल नाही काढलं.
हम्म, हम्म.
1600.
आणि मुलचंद जिंदाबाद.
आपली शॉपिंग तिथूनच असते ना.
हां, आम्ही दुसरीकडे जात नाही.
तिथं आता किंमत पण अशी, साडी पण भेटते.
अजून कोणत्या साडी अशा फॉल्ट लागलाच नाही आपल्याला है ना?
भरपूर व्हरायटी. हा.
नाही, ते माझ्या साडीला काय झालं होतं, म्हणजे पैसे भरपूर तसे मला माझ्याकडे सेम कलर झाला तो.
चांगल्या साड्या भेटतात.
महाग होती पण सेम होती म्हणून त्याच्यामुळे चालतं.
ही पेपर कॉटन आहे ना, ह्या
हम्म.
ते रुपाली ताईंची.
पण साड्या त्या दिवशी होत्या बरं का, पण छकुला मला म्हणली
पण कलर खूप छान वाटतो मला याचा.
नका घेऊ काकी, म्हणली फुगन, मग मी नाही घेतली.
फुगेल का?
तिचं नाव काय होतं? अनुराधा होतं साडीचं त्या. फुगायला बसली
धुतल्यावर काही सॉफ्ट होईल.
म्हणून नाही ना त्याची घडी मोडली नाही.
नाही म्हणा, ही साडी वेगळीच आहे.
नाही.
हम्म. म्हणून तर ते नाही खोलली.
तिला एखादी पाहुणी वाट लावायची, कशाला गडी मोडताय मग काय.
पाहुणीच्या नावाचीच आहे ती.
असं पर्सल पातळ
तुमची आणा ना विचित्र. वन पीस भेटला तर वन पीस पण आणा, घालून दाखवता येईल.
रूपाली ताईंची.
ही रूपाली ताईंची पा विचित्र साडी. आणि रूपाली ताईंची आणि माझी साडी सेम आहे. माझा पण हाच कलर आहे.
हाच आहे ना?
हाच.
ब्लाऊज पीस कलर चेंज आहे.
एवढेच आहे. माझा ब्लाऊज येईल ग्रीन कलरचा आणि ही यांचा येईल पिंक कलरचा. ब्लाऊज काढला?
हो, काढलाय.
कलर खूप छान वाटतोय हा पण, आहे ना? त्यांना म्हणून मला हाच कलर द्या तुम्ही, कलर त्यांचं खूप छान.
छान आहे. साडी घातल्यावर पण लई मस्त दिसते. सोनाने घातली होती ना, एकच नंबर दिसते.
सूत पण खूप छान आहे हो.
माझी ती कॉफी कलरची पण साडी छान आहे बरं का.
काल घातलेली.
हा, कालच्या व्हिडिओ मधली मस्तच होती.
रूपाली ताईंनी पण भरपूर शॉपिंग केली आहे दिवाळीला आणि है ना? भरपूर सगळ्यांची शॉपिंग भरपूर झालेली आहे. तर चला, आमची शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
ते
हा, मला अजून कुर्ती आणि ती दाखवते ना. हे बघा, ही कुर्ती 500 रुपयाची कुर्ती आणली.
अच्छा, ही रूपाली ताईंनी कुर्ती आणलेली आहे.
ही दिवशी आम्ही घागरे घ्यायला गेलो तेव्हा घेतलेले आहे तुम्ही.
500 रुपयाची.
हां, आम्ही शॉपिंग करत होतो ना तेव्हा.
500 रुपयाची खूप छान वाटते ना?
छान आहे.
डिझाईन वगैरे.
कपडा पण छान आहे. हे मुलचंदमधूनच घेतले का?
हां, मुलचंदमधून घेतलं.
हा वन पीस मी घातलेला, खूप छान वाटतो.
म्हणजे तुम्ही त्याचं उद्घाटन केलंय म्हणजे.
रुपाली ताईंचा आहे. रुपाली ताईंचा आहे. मी याला त्या म्हणला घालून बघा, जर घातला खूप छान वाटते.
वन पीस आहे.
550 ना? 700.
550.
केवढे?
450, 450.
बिल काढून टाकलं का?
असेल ना तिथे.
नाही हो.
550 वाला आहे ते, 450 वाला.
550च आहे. छान भेटलं. माझा 650 आहे, त्या दिवशी आणला. तुम्ही पाहिला?
फोटोमध्ये. लेंथ त्याची एवढीच आहे का? शॉर्ट आहे जरा?
शॉर्ट आहे.
अनारकली आहे ना तो?
हा, यांच्यासारखा.
हा, आणि हा वन पीस आहे ना?
जरा खाली आहे.
याला मी घालून दाखवते हा. पहिल्यांदा याच्यात काय?
अजून सांगावची.
शमगावचा येऊन झाला, आता येईल दुपार.
ही 395ची गाऊन हा.
हां, 400च बोला.
चार.
अजून त्याला फिटिंग करायचं आहे. लेंथ जास्त आहे ना त्याची. लेंथ कमी करायची.
कलर छान वाटतोय ना?
कलर छान आहे.
मला त्याची मुलचंदला गेलं गाऊन बघायचं झालंच नाही, किती गर्दी आहे ना.
दिवाळीची जशी शॉपिंग आणली ना तशीच बॅगेमध्ये, त्याला काही वरती काढलेलं नाही.
ब्लाऊज आले शिवायला त्याच्यामुळे.
हां.
इथं राहिलं ते शिवायचं.
अजून फिटिंग
एक आहे.
हा, 250.
500 मध्ये दोन. सिंगल पीस घेतला ना 300 होतं.
मी ग्रे कलरची नाही, आता तशीच आहे.
250लाच?
मग मला दिसलं नाही तिथं, होती का?
जिथं हे आपण
कुर्ती, टॉप, शॉर्ट कुर्ती वगैरे जीन्स भेटते तिथं.
नंतर गेलं मग बघू.
छान आहे, पण घातल्यावर भारी वाटते.
टिकतो ना हा कप.
ग्रे कलरची आणली होती. छान आहे.
मी दोन आणि
मी त्याच्यासाठी आणली, ते मॅचिंग होईल ना त्याच्यावर तो कुर्ती म्हणून.
बरं, मी हे घालून पाहते.
बरं का, कसं दिसतंय?
तर हा रुपाली ताईंचा वन पीस आहे, खूपच छान वाटतोय.
कसं वाटतंय हो मला?
मस्त मस्त.
मी एवढं असं म्हणजे लॉंग वाला घातलेलाच नाही कधी.
नाही, जास्त लॉंग पण नाहीये हा.
माझ्याकडे हाय अनारकली पण दोन आहे, पण ते शॉर्ट आहे.
ते ब्लॅक वाला ना?
ही बाय आहे तेव्हा ती बाय नक्की का?
हम्म.
दिसतंय का?
छान दिसत, छान वाटतं. कलर पण खूप छान आहे याचा, है ना? डिझाईन वगैरे त्याच्यावरती खूप छान वाटते.
हा, इथे.
आणि ब्लॅक पण ती तुम्ही घातली ती लेगिन्स, जॅगिन्स पण मॅच होते.
परत गेल्यावर आणा मला एखादा.
तुमच्या बरोबर यायचं.
आम्ही जात नसतो एकटं.
कसं वाटतंय? मला तर लय भारी वाटायला लागली.
एक दोन
दिवशी हे आल्यावर फिरायला लागली बरं का, द्या बरं का.
घेऊन जा.
हो, जे येतील ना तेव्हा जावा घेऊन. मस्त वाटतंय.
छान आहेत ना?
वन पीस तर लय आवडला असं वाटतंय. त्या दिवशी ह्या घेत होते तेव्हा मला एवढी म्हणजे आपण घालत नाही त्याच्यामुळे मला हसायला येत होते.
नाही नाही, मला मी घातला ना, मला तेव्हाच आवडलं होतं ते, म्हणून मी ती दुसरा नाही का पिंक कलरचं त्या दिवशी घेऊन आली, पण मला असं दिसलाच नव्हता म्हणून तो घेतलेला मी. मुलचीवरूनच आणलाय ना मी पण. मला म्हटलं कुठलं तरी.
ते काय आणले?
हे आणले मुलांसाठी ज्वेलरी आणि हे धनतेरसला करंड आणलेला हळदी कुंकू. दोन आणलेत. हे काय ब्रँडेड.
कुठे इथे घेतलं गावाला?
नागपूर शाळेमध्ये घेतले, येरवड्यात.
नागपूरचा आहे ते जय जिनेंद्र ना?
हा.
खूप छान त्याचं भेटतं.
ब्रेसलेट आणले का?
वाव.
मुलासाठी आणले ते, पार्थ घालून गेलं. हे प्रतीकचं आहे.
जगदंब.
दाखवा, खूप छान आहे ना. चला आता.
प्रत्येक इथंच ठेवून गेला.
हा, तो नाही ना गेला घेऊन.
फौजमध्ये जमत नाही असं, त्याच्यामुळे इथंच ठेवून गेलाय.
छान आहे.
किती लागलेला?
दोन्ही मिळून 11,000 दिले.
हा, पाच त्याचं.
हा.
वाव.
वाव.
खूप छान करंडा.
ही धनतेरसची पाटील त्यांची शॉपिंग आहे आणि सगळ्यात छान हे गिफ्ट आहे ना. मस्तच आहे.
मोर पण छान आहे.
आणि ही आपल्या
कितीला बसला?
2700.
करंडा 2700ला बसलेला आहे. करंडाच बोलतात ना तुमच्या इकडं?
हा.
हे करा.
फोटो काढू का?
एक मिनिट.
छान आहे डिझाईन.
माझा पण आला पाहिजे मला थंबनेल टाकायला. आलाय का? आहे ना?
दोन तीन.
छान आहे हो, करंडा पण छान आहे.
छान आहे ना शॉपिंग?
याला हे नव्हता, प्लॅस्टिक पेपर नव्हता का?
आमच्याकडे ना
काढलाय तो.
प्लॅस्टिक पेपर टाकायचं नाही तर मग काळा वेळ पडायची भीती वाटते.
असं लग्न वगैरे असलं तर गिफ्ट पण करतात ना.
होय.
हां, आता कसं आमच्या त्या अलकाताईंनी मला ना चांदीचं काय निरंजन दिलंय, निरंजन.
होय.
पूजेला वास्तुशांतीला गिफ्ट. तर असं हे करंडा, निरंजन, अन्नपूर्णा असं चांदीचं गिफ्ट करतात.
खूप छान आहे.
तर ही रूपाली ताईंची
मस्त आहे सगळी शॉपिंग कपड्यांची, चांदीची. आता लवकर सोनं खरेदी करा.
करायचं आता कमी झाल्यानंतर आहे ना, होईल ना नवीन सरकार आलं की कमी होईल.
जाईल का 20-30 पर्यंत जाईल का सोनं?
अशक्य,
20-30 पर्यंत कसं जाईल होय?
इम्पॉसिबल.
ती 72-73 आहे तर 60 पर्यंत करावं त्यांनी, है ना?
प्रतीकचा फोन आलाय.
बोला बोला. चला, फौजीचा फोन आलाय, त्या बिझी आहेत, तर चला.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हॅलो.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
चला, बाय.